नमस्कार, मी शर्वरी पाटणकर. वाचनव्रतच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. वाचनव्रतमध्ये मी आज निवड केली आहे रवी अभ्यंकर लिखित आणि मौज प्रकाशन प्रकाशित पन्नाशीचा भोज्या या पुस्तकाची. या पुस्तकातला एक लेख मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, पण त्याआधी लेखक रवी अभ्यंकर यांच्याविषयी थोडंसं. रवी अभ्यंकर बालमोहन शाळेत शिकले. ते शैक्षणिक क्वालिफिकेशन त्यांचं आहे CA, पण त्यांनी CA झाल्या झाल्या दुसऱ्याच दिवशी हे प्रोफेशन सोडलं. <laughs> त्यांना साहित्यात विलक्षण रुची होती आणि वाचनात दोस्तोवस्की आल्यामुळे त्यांना रशियन भाषेविषयी कुतूहल निर्माण झालं आणि त्यांनी थेट मॉस्कोला जाऊन रशियन भाषेत MA केलं आणि रशियामध्येच 16 वर्ष वास्तव्य केलं, तिथेच काम केलं. त्यानंतर त्यांनी UKमध्ये सुद्धा बिझनेस केला. जवळजवळ 20 वर्ष युरोपात राहिल्यामुळे मराठी समाजातले गुणदोष त्यांना जास्त प्रकर्षाने जाणवले. पन्नाशीचा भोज्या हे पुस्तक लिहायला निमित्त झालं त्यांची स्वतःची पन्नाशी. त्या पन्नाशीत त्यांची अवस्था किंवा सगळ्याच पन्नाशीतल्या व्यक्तींची अवस्था काय असते याचं त्यांनी फार इंटरेस्टिंग वर्णन केलंय, जे मी आधी वाचून दाखवते. 50 काही म्हटलं तरी जीवनातला महत्वाचा टप्पा. स्थिर झालेला गृहस्थाश्रम, पकडून ठेवलेली नोकरी, आपली मुले अशी का वागताहेत ही चिंता, शरीरातले सांधे हे दुखण्यासाठी असतात ही जाणीव, काही खाण्यापूर्वी ते खावं की नाही हा विचार, रात्रीच्या झोपेत वाढलेल्या बाथरूमच्या वाऱ्या, दिवसाच्या उत्तरार्धात येणारा थकवा, अचानक जीवनात झालेली ब्युरोक्रेसी आणि फॉर्म भरण्याचा कंटाळा, हॉस्पिटल आणि स्मशानभूमी यांना वाढलेल्या भेटी, सुखापेक्षा वस्तू जास्त असलेले सुखवस्तू जीवन, कधीही नसलेला वेळ, भरभर आणि वरवर केलेले संवाद, घर सोडल्यावर दार नीट लावलंय का नाही आणि गॅस मालवला की नाही ह्या सतावणाऱ्या शंका, कार्यक्रम रद्द झाले की आनंद, उत्तरोत्तर सहन न होणारे पाहुणे, शक्यतो स्वतःच्या घरात आणि स्वतःच्या पलंगावर झोपण्याची दुर्दम्य इच्छा, बोथट होत चाललेल्या भावना, पुरुषांचे चष्मे, टकले, पोटे आणि बायकांना बायकांचे प्रश्न, आणि या सगळ्यातून निवृत्तीला किती वर्ष राहिली त्याचे वेध. नोकरी आणि इतर जबाबदाऱ्या संपल्या की आपण कसं आनंदमय जीवन जगू ही क्वचितच स्वप्ने. तर अशा या पन्नाशीच्या परिस्थितीत असतानाच त्यांना असं वाटलं की आपण आपल्या शाळेतल्या बालमित्रमैत्रिणींना पत्र लिहूया आणि जुन्या आठवणींना उजाळा देऊया. त्या निमित्ताने त्यांनी लिहायला घेतलं आणि ते पत्र लिहिता लिहिता झालं 300 पानांचं. मग मित्रमैत्रिणींच्याच आग्रहावरून त्यांनी पन्नाशीचा भोज्या हे पुस्तक निर्माण केलं. या पुस्तकातलाच एक भाग, एक लेख मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. त्या लेखाचं शीर्षक आहे म्हणूनच तू त्यांच्याबरोबर बसता कामा नये. वाचते. मे महिन्याची सुट्टी ही खरीच सुट्टी असायची. दिवाळी किंवा नाताळच्या सुट्टीत द्यायचे तसा अभ्यास नसायचा. वह्या सजवण्याची भानगड नसायची. एकदा जाऊन निकाल आणायचा असायचा. त्या हिरव्या रंगाच्या निकालपत्रावर शाळा कधी उघडणार त्याचा उल्लेख असायचा. शाळा उघडायच्या आत पाठ्यपुस्तकं, वह्या आणि युनिफॉर्म आणायचे असत. युनिफॉर्म टेलरकडून शिवून आणावा लागे. रानडे रोडवरच्या बिन्नीच्या दुकानातून मी सहसा नेव्ही ब्लू आणि सफेद रंगाची कापडं घ्यायचो. दादा आईला कसली तरी कुपनं द्यायचे, त्यामुळे कधी कधी कापडं थोडी स्वस्त पडत. कापडं कुठून घ्यावीत असली सक्ती नसल्यामुळे वर्गात निळ्या रंगाच्या बऱ्याच छटा दिसायच्या. बरं, ही कापडं घेऊन आनंद बुक डेपोच्या बाजूला उत्तरकर नावाच्या टेलरकडे जायचो. 2 किंवा 3 जोड शिवायचे असत. धुतल्यानंतर आटणार आणि मुलाची उंचीही वाढणार या दोन कारणांमुळे मापे सर्व बाजूंनी वाढून शाळेच्या पहिल्या काही दिवसात सगळे कपडे जरा ढगळच असत. माहीम स्टेशन समोरच्या बाटाच्या सेलमध्ये स्वस्त पावसाळी चपला घ्यायचो. कंसात त्यांनी लिहिलंय, 2000 साली पोलंडमध्ये बाटाचं दुकान पाहिल्यावर बाबा म्हणाले, वा, आपल्या लोकांनी इथेही दुकान काढली ही कौतुकाची गोष्ट आहे. खाकी रंगाचं दप्तर असे. गेल्या वर्षीच्या दप्तराच्या चिंध्या झाल्या तरच नवे दप्तर. चौथीपर्यंत माझ्या आठवणीनुसार ॲल्युमिनियम बॅगा नसत. पाठ्यपुस्तकं रानडे रोडवर घ्यायचो. 2-3 दुकानं होती. एखादं पुस्तक सोडल्यास झुंबड लावून बहुतेक पुस्तकं मिळायची. मग त्या एका पुस्तकासाठी जंग जंग पछाडायला लागे. काही वेळेला जुनी आवृत्ती मिळे. मग वर्गात पृष्ठ क्रमांकाची गडबड व्हायची. त्याच पुस्तकात त्याच पानावर वेगवेगळा मजकूर आणि चित्र बघून करमणूक होई. आश्चर्य वाटे. एकदा तर इतिहास किंवा नागरिकशास्त्राच्या पुस्तकात स्टेपल लावून एक सुधारित पान ठेवलं होतं. ही पुस्तकं आणि वह्या यांना ब्राऊन पेपरची कव्हरं घालण्याचा कार्यक्रम असे. मला वाटतं चौथीत मी स्वतः कव्हरं घालायला लागलो. ब्राऊन पेपरचा गुळगुळीत भाग बाहेर आणि रफ भाग आत ही काळजी घ्यावी लागे. मग कात्रीने कोपऱ्यांचे त्रिकोण कापून कडा आत दुमडून पारदर्शक चिकटपट्टीने चिकटवले, लेबल लावून आपलं नाव, इयत्ता तुकडी लिहिलं आणि वहीवर हाताने दाबून इस्त्री केली की मनाचं अतोनात समाधान होई. कधी कधी हे सगळं केल्यावर कव्हराची रफ बाजू बाहेर राहिली हे कळून चरफड होई.
चौथीत बहुधा पहिल्यांदा फाउंटन पेन वापरायला परवानगी मिळाली असावी. त्या वर्षी स्कॉलरशिपची परीक्षा असल्यामुळे असेल. त्या पेनाचं बूड उघडून ड्रॉपरने त्यात काळजीपूर्वक शाई भरावी लागे. नंतर वर्षभरात अनेक वेळा पेनाचं टोपण नळाखाली धरून विसळावं लागे, कारण टोपणातली शाई ते काढल्यावर भस्कन हातावर यायचे प्रकार फार. नको तिथे शाई आणि निबाने बहिष्कार पुकारल्यावर पेन गदागदा हलवून लिहितंय का बघावं लागे आणि बऱ्याच वेळा हा प्रकार नेमका परीक्षा चालू असताना होई. तर असा हा सगळा जामानिमा करून मी सोमवार 8 जून 1970ला चौथीत गेलो. ताराताईंपासून सुटका झाल्याचा आनंद होता. शिशु वर्गात प्रवेश केल्यापासून पहिल्यांदाच वर्ग शिक्षक पुरुष असणार होता. किंबहुना माझ्या 12 वर्षांच्या शालेय शिक्षणात फक्त 3 वेळा पुरुष वर्ग शिक्षक आले. चौथी ज्या वर्षी स्कॉलरशिप असते, सातवी परत स्कॉलरशिपचं वर्ष आणि दहावी म्हणजे शालांत परीक्षा. हा निव्वळ योगायोग असेल किंवा समाज पुरुषप्रधान असल्याने महत्वाच्या वर्गांवर महत्वाच्या वर्षी पुरुष असणं आवश्यक असा त्यामागे विचार असेल. कसंही असलं तरी नारायण उर्फ नाना परब सरांना चौथीत जाण्याआधी आम्ही बघितलं होतं. लांब मळखाऊ पांढऱ्या रंगाचा झब्बा, सफेद धोतर, गोल काळ्या भिंगांचा चष्मा आणि मिसरूड. दुरून तरी ते प्रेमळ वाटायचे. कोणी कुठं बसावं या बाबतीत लोकशाही होती. सुजाता घाणेकर, स्मिता गोरे आणि मी ठरवून एकत्र बसलो होतो. स्मिता डावीकडे, सुजाता उजवीकडे आणि मी त्यांच्यामध्ये. आमच्या कुटुंबांची एकमेकांशी ओळख होती. सुजाताचे आणि माझे समाईक म्हणजेच फेसबुकच्या भाषेत म्युच्युअल नातेवाईक होते. सुजाता आणि स्मिताचे वडील धंद्यात पार्टनर होते. त्यातून सगळे कोकणस्थ, त्यामुळे आहार, संस्कार, वळण साधारण सारखं. आम्ही तिघांनी घरी एकत्र बसून परवचा, रामरक्षा, पाढे वगैरे कधीतरी दिवे लागणीच्या वेळी घोकले होते. शिवाय माझा तिन्ही वर्षी पहिला नंबर आलेला असल्याने माझी थोडी वट होती. त्यामुळे कदाचित या मुली माझ्या शेजारी बसायला राजी झाल्या असतील. मैत्रिणींबरोबर पहिल्या दिवसापासून बसायला मिळावे म्हणून मी खुश होतो. चौथीतच काय, जमल्यास शाळेची पुढची सगळी वर्ष त्या दोघींबरोबर बसायला मला आवडलं असतं. शाळेचा पहिलाच आठवडा असेल. मला आठवतंय त्याप्रमाणे आम्ही भिंतीकडून दुसऱ्या गटात शेवटून तिसऱ्या रांगेत बसलो होतो. वर्ग चालू होता, पण आम्हा तिघांची काहीतरी कुजबूज चालली होती. आमच्यातलं कोणीतरी खिदळत असावं, कोण ते नक्की आठवत नाहीये. आणि अचानक आमच्या बाजूला गोष्टीमध्ये देव अवतरतात ना तसे परबसर अवतरले.
त्यांच्या तोंडावर त्यांचं खास प्रेमळ स्मित नव्हतं. शिकारीचा वास आल्यावर हिंस्त्र श्वापदं हलवतात तशा त्यांच्या मिसरुडावरच्या नाकपुड्या वर खाली होत होत्या. त्यांच्या भिंगांमधली नजर माझ्यावर रोखलेली होती. मी एकदम स्तब्ध झालो. तुम्ही एकत्र बसता कामा नये, ते गरजले. सर, कळतंय का मी काय सांगतोय ते? तुम्ही एकत्र बसता कामा नये. सर, पण सर. तू जागा बदल इथून, ते मला म्हणाले. सर, पण मला यांच्याबरोबर बसायचंय, मला ते आवडतात. परब सरांनी स्मित केलं, पण ते विकट वाटलं. मला माहिती आहे तुला ते आवडतात, म्हणूनच तू त्यांच्याबरोबर बसता कामा नये. मला माहिती आहे त्या तुला आवडतात ते, म्हणूनच तू त्यांच्याबरोबर बसता कामा नये. माझं निष्पाप मन हरवलं. माझं बालपण संपलं. मी एका नव्या कुजक्या संस्कृतीचा घटक झालो. जे मला आवडतं ते मी करता कामा नये असं सांगणारी संस्कृती. धोतर संस्कृतीचा विजय झाला. निरागस मनांमध्ये अपराधी भावना निर्माण करण्यात तिला यश आलं. निसर्गाला खच्ची करून तिनं एक बागुलबुवा निर्माण केला. आपल्याला जे मिळालं नाही ते पुढच्यांनाही मिळू नये ही दक्षता घेतली. मला माहिती आहे तुला ते आवडतात ते, म्हणूनच तू त्यांच्याबरोबर बसता कामा नये. अचानक एका शाळेच्या दोन शाळा झाल्या. एकत्र बसणाऱ्या, पण मुलांची शाळा आणि मुलींची शाळा. वर्गातल्या मुली सगळ्या बुरख्यात गेल्या. केवळ प्रजोत्पादन हा स्त्री पुरुष नात्याचा उद्देश असू शकतो, मैत्री नाही हे कळलं. लाज ही सगळ्यात प्रखर भावना झाली. पौगंडावस्थेच्या हमरस्त्याआधी उभ्या असलेल्या चौकीदारानं अडवलं. इथून एक रस्ता मुलांचा, दुसरा मुलींचा हे बजावलं. रस्ते वेगळे केले की चुकूनही अपघात व्हायला नको. मला माहिती आहे तुला ते आवडतात ते, म्हणूनच तू त्यांच्याबरोबर बसता कामा नये. माझा देह राहिला आणि आत्मा हरवला. लोकशाहीचा अंत झाला. माणसाच्या असहाय्यतेची मला कल्पना आली. संस्कृती व्यक्तीचं काय करू शकते ह्याची जाणीव झाली. हुकुमशाहीची पहिली चव मला मिळाली. पहिल्यांदा माझा छळ छावणीत प्रवेश झाला.
मी निमूटपणे दप्तर उचललं आणि दुसऱ्या जागेवर जाऊन बसलो. मी अतिशय हळवा मुलगा होतो. हळवी मुलं प्रतिकार करत नाहीत. असले सगळे क्षण मनाच्या एका अंधाऱ्या कोपऱ्यात दडवून ठेवतात. असा कोपरा जिथे जायला भीती वाटते, पण जो कधी नाहीसा करता येत नाही. त्या दिवसांनंतर मनावर कसलेही दडपण न ठेवता मी सुजाताशी बोलायला 29 वर्ष जावी लागली. 1999 साली आम्ही लंडनमध्ये भेटलो तेव्हा तिसरीपर्यंत ज्या सहजपणे बोलायचो त्या सहजपणे बोललो आणि स्मिताशी 2012 साली शिवाजी पार्कच्या सीसीडीत बसून निवांतपणे गप्पा मारल्या तेव्हा परब सरांनी आमची फारकत केल्या प्रसंगाला 42 वर्ष झाली होती. माझी आजी आणि माझे बाबा कधी शाळेत गेले नाहीत. दुसरी आजी घर सुधारक असल्यामुळे चौथीपर्यंत शिकली. महर्षी कर्व्यांनी महिला शिक्षणासाठी जी युनिव्हर्सिटी सुरू केली, SNDT, तिच्यात माझ्या आईचं शिक्षण झालं. त्यापूर्वी ती मुलींच्या छबिलदास शाळेत शिकली होती. म्हणजे मुलामुलींच्या एकत्र शाळेत शिकलेला मी आमच्या खानदानातला पहिलाच मुलगा म्हणायला हरकत नाही. अमेरिका आणि युरोपात सुद्धा सुरुवातीला शिक्षण फक्त मुलांना मिळायचं, म्हणून अजूनही बॅचलर्स डिग्री मिळते. तिथे देखील मुलांच्या आणि मुलींच्या वेगवेगळ्या शिक्षण संस्था होत्या आणि अजूनही आहेत. मुला मुलींना एकत्र शिक्षण भारतात 20व्या शतकात सुरू झालं आणि 1960 सालानंतर त्याचा प्रसार झाला. परब सर आणि त्यांच्या काळचे शिक्षक मुलींबरोबर एकत्र शिकले असण्याची शक्यता नाही. अशा प्रकारच्या शाळात कसे शिकवायचे हे त्यांना कोणी सांगितले नसावे. त्यामुळे त्यांच्यावर जे संस्कार झाले ते त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांवर लादले. मुला मुलींनी एकमेकांशी बोलायचं नाही हे ठासून बिंबवलं. तसं करणं ही लाज आणि अपराध आहे हे मनावर ठसवलं. मुलगी वाटेत आली तर तटस्थपणे साईड प्लीज म्हणायचा आग्रह धरला. शालेय जीवनात लैंगिक शिक्षण काय मिळालं असेल तर ते एवढंच. पण परब सरांना एकट्याला दोष देण्यात अर्थ नाही. ते पहिले एवढंच. त्यांच्यानंतर अनेक पाचवारे आणि शर्ट पॅन्टवाले होते. आमचे पालक होते, दादा रेगे होते. कुणीही त्या चौथीतल्या शिकवणीवर उतारा शोधून काढला नाही. याचा अर्थ त्या सगळ्यांची ह्याला गुपचूप मान्यता होती किंवा बदल घडवून आणण्याएवढी ही गंभीर बाब आहे असं कुणाला वाटलं नाही.
असो, तो प्रकरणाचा मुद्दा नाही. ह्या प्रकरणाचा मुद्दा आहे तो म्हणजे 8 वर्षांच्या मुलांवर केलेले संस्कार किती खोल रुजतात. एका परब सरांनी सांगितलं आणि आम्ही 60-70 मुलांनी ते ऐकलं. नुसतं ऐकलंच नाही, अंगी बाणवलं एवढं की त्यानंतर मी स्वतः पुढची 10 वर्ष कुठल्याच मुलीशी बोलू शकलो नाही. बासू चॅटर्जींचा सारा आकाश नावाचा एक चित्रपट होता. त्यात समर नावाच्या मुलाचं प्रभा नावाच्या मुलीशी पालक लग्न करून देतात. समर तिच्याकडे बघू शकत नाही, तिच्याशी बोलू शकत नाही, स्पर्श तर दूरच राहू. मात्र सिनेमाभर त्याच्या दिवा स्वप्नात तो हे सर्व करत असतो. त्या दोघांच्या प्रत्येक भेटीनंतर परत आपल्याला समरचा शून्यात बघणारा चेहरा दिसतो आणि कळतं की अरे, हे त्याचे मनातले मांडे होते, अजून तो प्रभाशी बोललेलाच नाही. माझंही पौगंडावस्थेतलं आयुष्य या समरसारखं होतं. एखाद्या मुलीची बोलायची इच्छा, मनातल्या मनात संवादांची जुळवाजुळव, पण धैर्याचा पूर्णपणे अभाव. कॉलेजात एकदा मुलीशी पहिल्यांदा बोललो तर सभेत भाषण करण्याआधी धडधडतं तसं हृदय फाड फाड उडत होतं. तिच्याबरोबर दादर स्टेशनपासून शिवाजी पार्कपर्यंत चालत गेलो. ब्राह्मण सहाय्यकमधल्या एका निरर्थक लेक्चरला एकत्र जायचं ठरलं होतं म्हणून. तेव्हा संपूर्ण रस्ता ती मुलगी माझ्या पुढे 2 फूट अंतर ठेवून चालत होती. माझ्या नशिबाने मी रशियाला गेलो आणि ह्या बालसंस्कारातून बाहेर आलो. मात्र काही जण त्या संस्कारातून संपूर्णपणे बाहेर कधीच येऊ शकले नाहीत. म्हणूनच 10 वर्षांपर्यंत मुलांवर काय संस्कार होतात त्याला अमाप महत्व आहे. असे अनेक लेख पन्नाशीचा भोज्या या पुस्तकात रवी अभ्यंकर यांनी लिहिलेत आणि त्यांचं शाळेतलं जीवन, ह्या सर्व काळामधली 50 वर्षांच्या काळातली सामाजिक राजकीय स्थिती, त्यामुळे घडणारे बदल, त्याचा झालेला जीवनावरचा परिणाम, या सर्वांबद्दल त्यांनी यामध्ये स्वतःचे अनुभव लिहिलेले आहेत, जे अतिशय वाचनीय आहेत. आणि आता हा लेख ऐकताना तुमच्या लक्षात आलं असेल की रवी अभ्यंकर यांची शैलीसुद्धा नर्म विनोदी आहे. त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या लिखाणात ती विनोदाची झालर आहे आणि त्यामुळे यातले सगळे लेख जितके मनोरंजक आहेत तितकेच विचार करायला लावणारे आहेत. जरूर वाचून पहा पन्नाशीचा भोज्या. धन्यवाद.